Happy birthday to you.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. थोडं बंद कर. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर हे क्रीम आहे, माझा आज वाढदिवस आहे आणि माझी छोटी केक बनवते. हाय, हे मला क्रीम जास्त होते असं म्हणते, तर ती बोलते नाही. तिने मध्ये दोन तीनदा केक केलं आहे, छान केलं आहे. आणि बाकी तयारी काय केलं आहे?
बेस रेडी केला, आता क्रीम लावायचा.
अजून किती वेळ लागेल ह्याला?
दोन मिनटं मग लावायचं आहे क्रीम.
ओके. इकडं हा असा बेस केला आहे तिने आणि इकडं काय तर साखरेचं पाणी. मला बोलते तू येऊ नको, आणि तिला स्वतःलाच करायचं होतं. मी म्हणले ठीक आहे कर बाई. आणि असं स्पंजी झालं आहे, छान झालं आहे. मी खे मध्ये एकदा केली होती तर मी खाल्लेलं. बघूया कसं करते ते. आणि बाकी माझं दाखवते, माझं काम चालू आहे. वाढदिवस आहे म्हणून अशी काही कामाला सुट्टी नाही आहे, सुटका नाही आहे. तर हा खूप सुंदर असा हळदीसाठी ड्रेस बनवते माझ्या मुलीसाठीच. लग्न आहे पण म्हणजे मैत्रिणीच्या घरी, तर त्यावेळेस ती हे करणार आहे साडीचा. ह्याचा बहुतेक कटिंग आणि शिलाईचा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करणार आहे. असं मस्त हे काय टाकालेस बाई?
साखर पाणी.
डॉक्टरांनी डाईट करायला सांगितलं, जास्त काय काय करू नकोस. ठीक आहे. ए श्रद्धा, हे असं बोट घालून खायचं नसतं, चमचा घे. बघू आता थोडं दाखव मला, बाकीचं आवरायचं आहे. हे बघा अशी क्रीम घेते ती.
म्हणजे
ओके, इतकं घ्यायचं असतं.
स्प्रेड करायचं थांब.
हां, ते खालचं स्टँड नाही आहे आपल्याकडे. हां हां, शिकली की तू ऑर्डर घेऊ शकते नाही?
अरे
मग ठीक आहे. अजून ती शिकते पण करते ती मनापासून, ते महत्त्वाचं. हे बघा, हे हे असं क्रीम जास्त वापरू नको. हे असं आमचं केक चालू आहे. फॅनचा खूप जोरात आवाज येतोय, त्याच्यात तुम्हाला हा आवाज येईल की नाही माझा माहिती नाही आहे. तिकडं क्रीम आणि हे असं पण खूप छान वाटते. माझ्यासाठी ती केक करते. हे बघा, ते घ्यावं लागेल सगळे बाकीच्या गोष्टी पण पिल्या. ते गोल गोल फिरतं ते स्टँड आणि हे मग घ्यायचं ना, तुला एवढं करायचंच आहे तर करा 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 करा.
हा मग.
खूप सुंदर केक केला आहे आणि एवढं डेकोरेशन ते पहिल्यांदा मेन बेस करायचे आणि क्रीम लावायचं थोडंफार, पण हे तुम्हाला दाखवते मी. तिला स्टँड पण नाही आहे.
इतकं हे हे असं असं हे बघा, खूप सुंदर केलं पिल्लू, मस्त केलं एकदम. ह्यामध्ये हां ते ते मी टाकून दिलं मध्ये, ते मला नव्हतं.
बेस होते ना आपल्याकडं. तू काल आणला असता ना.
अरे असं मला माहिती नव्हतं असं सगळं करणार आहे. मला वाटलं ते चॉकलेट असतं परवा खायला केले तसं करणार आहे.
बाबू, बेस का नाही सांगितलं ते?
बाबू भारी मस्त केलं. ए पिल्लू केकचा बिझनेस कर, मस्त केलाय, खरंच छान केलं. दोघी खूप छान करतात. ती तिकडे स्वयंपाक करते, ही इकडे केक करते. काय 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 तयारी असं चालू आहे. पहिल्यांदा एवढं जोरदार वाढदिवस करताय त्या. आणि मेन म्हणजे रंजिताची खूप आठवण येते आणि ती दरवर्षी येते. ह्या वर्षी ती बाहेर आहे, बघावं आता कधी तिची भेट होते. स्वयंपाकामध्ये सगळ्यात आधी ज्वारीच्या भाकरी केल्या होत्या, त्यानंतर मोड आलेले मटकीचे उसळ, टमाटोची चटणी, डाळ फ्राय आणि मशरूमची भाजी, मसाला मशरूम. डाळ फ्राय आणि मशरूमची भाजी मोठ्या मुलीने केलेली, खीर केलं होतं, त्यानंतर जिरा राईस केलं होतं. असं साधं सिंपल असं जेवण होतं. फॅमिली फ्रेंड आले होते, त्यांनी आणलं होतं अंजीर बर्फी, जी चवीला खूप छान होते, आणि हे खांडवी. असं सगळं बेत होतं जेवणाचं. खूप छान पद्धतीने वाढदिवस साजरा झाला.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear Happy birthday to you.
करते थांब.
हा ना, एवढं बनवायला.
छान झालं.
वाढदिवस साजरा केलो आणि आता मस्त बाहेर चाललोय. बाहेर काय खायला नाही चाललोय. माझी मैत्रीण आहे, ती येऊन खूप दिवस झाले, मी तिला बिलकुल भेटलेली नाही आहे. खूप रागाला आले, म्हणजे आता माझं सगळं आवरलं आहे, तर जाऊया. आणि असा पाऊस येतो, हे बघा मस्त वाटतंय. आज असंही दिवसभर माझा खूप बिझी गेला आहे कपडे शिवण्यात. शूटिंग घेते कसं दिसू दे. हे बघा, तुम्हाला वाटते फिरत नाही, सर आहेत. आज ऑर्डर म्हणजे एक दोन ब्लाऊज होते, जास्त नव्हते. आणि मेन हा ब्लाऊज मी तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवणार आहे. दिवसभर बऱ्याच जणी येऊन गेल्या, पण कोणाचाही सोबतही म्हणजे फोटो किंवा व्हिडिओ बिलकुल काढलेला नाही आहे, कारण सगळ्यांनाच आवडतं असं हे नसतं. आणि आमचा जो सखी ग्रुप असतो ना, त्यातला कोणी नको म्हणणार नाही, पण बाकीच्या ज्या माझ्या नेहमी माझ्याकडे म्हणजे शिलाईसाठी किंवा आधीपासून फॅमिली फ्रेंड आहेत, ते तेही काय म्हणत नाहीत, मीही काय म्हणत नाही. मी कधी ते आले की कॅमेराच काढत नाही, असं होतं माझं बऱ्याचदा. तर मला आत्ता एक दोघांनी फोन केल्यानंतर विचारले, ताई काहीच तुमचे स्टेटस ते काहीच दिसत नाही. अजून मी काहीच ठेवलेलंच नाही आहे. मस्तपैकी मुलीने खूप छान असा केक बनवला, छोटीने मोठीने स्वयंपाक सगळा तिनेच केला, फक्त मी भाकरी केले आणि जेवलो. बाहेर न जाण्याचं कारण पावसाळा आहे आणि स्ट्रिक्टली थोडंसं बाहेरचं खाणं टाळ टाळायचं आहे, कारण इतके कार्यक्रम होत आहेत, इतके कार्यक्रम होतात, इतकं जेवतो. आणि मी जेवताना माझं काही ताल नसतं, सरांना विचारा, सरांचं ताल असतं. कशी जेवते हो, गोड कसं खाते?
शरीरावर एवढी पण जाड नाही आहे तुमची बायको. हा, आणि ही साडी मी तुम्हाला घरी गेल्यानंतर याची स्टोरी सांगते, कारण खास हा लाईट बंद करा, आता जाऊन भेटते.
झालं का? लाईट बंद करावं लागेल मला, गाडी चालवताना.
बघू, त्याही मैत्रिणीचं मी कधी शूट घेतलेलं नाही, आज घेणार आहे. काय म्हण काय रे म्हणजे काय रिॲक्ट होते बघू, तिला मी सांगितलं नाही येते म्हणून. ना आल्यापासून विचार करते करते का काय भेटले तुम्ही भेटले का सांगा, मला एवढा राग आलाय.
कसे काय आले असं मला कळत नाही. कसं काय टाइम भेटला विचार करते. मी भेटायचा प्रश्न नाही, उलट राग मला यायला पाहिजे.
आधीला बोलले, आधी ये
मला खरं तर राग यायला पाहिजे.
ही आहे माझी मैत्रीण रेखा आणि तुम्ही ह्यांना बऱ्याच व्हिडिओमध्ये सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. त्यांच्या दोन्हीही मुली मोना आणि आदी त्याही बऱ्याच व्हिडिओमध्ये सुरुवातीला दिसलेत. आत्ता त्या बाहेर असतात शिक्षणासाठी आणि एक मोनाचं तर लग्न झालं आहे. तिथून दोघींनी कॉल केला होता, दोघींशी आम्ही बोलत होतो. खूप दिवसानंतर भेटलो, कारण कामामध्ये बिझी असल्यामुळं ना बऱ्याचदा किती इच्छा असली तरी होत नाही आणि राग येणं साहजिकच आहे. मैत्रीचं नातं असंच असतं. खूप छान असं आमच्या दोघींचं नातं आहे. कुठलीही गोष्ट असं एकमेकींना न सांगतासुद्धा कळतं. जेव्हा गरज असते ना तेव्हा नेहमी माझ्या पाठीमागे असतात त्या सपोर्टला.
अरे तुम्हाला मी नेलपॉलिश आणली होती, ती पण मला माहिती नाही आता.
काय म्हणतात? हां तिथून ते आता कुणाला दिले असेल तर माहिती नाही बोलते बघ कशी बोलते. <laughs> काय म्हणते बाकी? चालेल चालेल, जेवून घे जेवून घे. वाढदिवस मस्त साजरा झाला. दिवसभर खूप जणांचे फोन आले, सगळ्यांचे ज्यांना जमलं त्यांनी फोन केला, बऱ्याच जणांनी मेसेज केले. खूप मिस झाले फोन माझे. म्हणजे मी आजही दोन ब्लाऊज शिवायचे होते, अर्जंट होते त्यामुळे, आणि फोन चार्जिंगला बाहेर असतो ह्या हॉलमध्ये आणि मी असते शिलाईच्या रूममध्ये. मैत्रिणींनी खूप भरभरून शुभेच्छा दिल्या, सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. बरेच जण आज भेटायला आले. शूट बऱ्यापैकी करण्याचा प्रयत्न केला, पण काहीही जसं जम वाटलं होतं तसं मला काय जमलं नाही. तर पूर्ण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केक कोणी बनवलं ते तर तुम्ही पाहिलं आहे, स्व स्वयंपाकामध्ये काय काय केलेलं तेही तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर आता ह्या साडीबद्दल मी सांगते. ही साडी खूप म्हणजे खूप मला आवड आवडली. जेव्हा ही साडी मला माझ्या कोणी दिली ते सांगते आधी तुम्हाला, की ही माझ्या मैत्रिणीने मला साडी दिली, ज्योती. तुम्ही अगर माझे ब्लॉग पाहिले असतील सोलापूरला गेलेले गेल्या वर्षीचे, ह्या वर्षीचे नाही, त्याच्यामध्ये मी तिला दाखवलेलं आहे, किंवा मी गावी माझ्या गेल्यानंतर माहेरी तेव्हाही दाखवले. माझी बालमैत्रीण आहे ती, आणि तिने मला ही साडी दिली होती. आणि ती कधीची म्हणते, तू शिवलीस का ब्लाऊज घाल, कधी नेसणार आहे साडी? म्हणजे हां हां करते करते करते. दुसऱ्यांच्या शिवण्यामध्ये मला काय जमलंच नव्हतं. आणि आता वाढदिवस आहे म्हणजे हे हा चांगला सगळ्यात मुहूर्त आहे, तर आपण ह्या साडीवरचा ब्लाऊज शिवूया. तर मी तुम्हाला जवळून ब्लाऊज दाखवते. हे असं डिझाईन आहे ह्या ब्लाऊजला आणि असे फुगे बाहेर म्हणजे इथे आणि इकडं असं प्लेन असं खाली ह्याला अस्तर नाही लावलेलं आहे. आणि कॉलरवाला कॉलरवाला माझ्याकडे दोन तीन आहेत, पण अशा प्रकारच्या कॉलरचं मी कधी शिवलेत मी, पण मी स्वतःसाठी कधी असं डिझाईन केलं नव्हतं. ले कसं दिसेल तर दिसेल, चांगलं दिसेल की नाही, हे कुठंतरी थोडंसं टेन्शन असतं.
पण खूप छान मला ही डिझाईन वाटायला लागले. ज्याने ज्यांनी पाहिले सगळ्यांनी त्याचं कौतुक केलं की खूप छान आहे. आणि पूर्ण साडीचा जो आहे तो व्हिडिओ मी ह्या साईडला लावेन, कारण तो शॉर्ट व्हिडिओचा शूट इकडं कुठं तर लावेन. ते घेतलेलं आहे कारण मला हे दाखवायला जमणारच नाही आहे, तरी मी ट्राय करते. अशी उभी राहून हे असं आहे मेहंदी कलरमध्ये आणि हा ह्याचा असा पदर आहे. ह्या साडीला काय बोलतात मला लक्षात नाही आहे, पण खूप सुंदर दिसते. ह्याच्यावरती व्हाईट म्हणजे ह्याच्यामध्ये जे ऑफ व्हाईट डिझाईन आहे ना तसा ब्लाऊजसुद्धा खूप छान दिसेल. पण हे खूप छान दिसतं. आपण कधी कधी ब्लाऊजमध्ये चेंजेस करायला बिलकुल बघत नाही, तर म्हणजे कसं वाटेल आपणाला, छान दिसेल की नाही हे टेन्शन असतं. पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही ट्राय करू शकता. तुम्ही हे पाहू शकता, इतकं छान वाटतं, कम्फर्टेबल. तर साईडला पदर केलं तरी सा चालतं. मी खुल्लं सोडले ते. आणि ह्याला बॅकला पण डिझाईन केलेलं आहे. हे अशा पद्धतीने आहे. आता कसं दिसतं की नाही माहिती. इथे बटन आहेत तिथे काय आणि खाली चार बटन असे. बंद पण चालतं, बंद केलं तरी चालतं, पण मी एकदम बंद गळा जास्त वापरलेला नाही आहे. आणि हा कॉ थोडासा सॉफ्ट आणि बरा वाटतो, कम्फर्टेबल आहे, वजन नाही आहे साडीचं जास्त. त्यामुळे म्हणले एकदम बंद शिवलं आणि ते नाही मला चांगलं वाटलं किंवा नाही वापरण्यात आलं तर काय करू, म्हणून मी हे सुरुवात केले. पण असे डिझाईन मी बरेचसे आता करणार आहे, कारण खूप फॅशन आहे आणि जे फॅशन चालू आहे त्यानुसारच मला ते डिझायनिंग बनवायचे आहेत, पण ते मला हे सूट व्हायला पाहिजे. जेव्हा तुम्ही माझे हे डिझाईन पाहता त्यानंतर तुमच्या लक्षात येईल की तुमच्यासाठी हे डिझाईन कसे वाटतात किंवा स्वतः कोणी शिवणार असेल तर तुम्ही शिवू शकता. आणि हा प्रिन्स कट आहे, बॅक हुक आहे आणि खूप छान बसला आहे माझ्या मते तरी. हे बघा खूप छान वाटतोय. तर आता ज्योतीचा माझा काय फोटो आहे का पाहते, तिचाही माझाही फोटो इकडे लावते. Thank you ज्योती, खूप छान आहे साडी आणि खूप आवडली. आणि दरवेळेस मी सोलापूरला गेल्यावर साडी काय ना काय घेते ती माझ्यासाठी. आणि मी इथून काही तिच्यासाठी घेऊन जायचं म्हटलं खूप वजन होतंय, तू फक्त ये, हे असं तिचं म्हणणं असतं. माझ्याकडे येणार आहे, उदार आहे सगळी, जेव्हा मी येईन तेव्हा तू कर असं म्हणते. पण कुठं तरी मैत्रिणींचं ना प्रेम असतं त्याच्यामध्ये. ही साडी अशी पाहिल्यानंतर खूप सिम्पल वाटते, पण ह्याच्यावरचा ब्लाऊज असा तुम्ही लुक पाहिला तर खूप छान वाटते मग असं. आणि आपल्याकडे असलं कोणीतरी प्रेमाने देतं ना, त्यात ऊब वेगळी असते प्रेमाची. खूप सुंदर वाटायला लागली आणि खूप हलकी आहे आणि बऱ्यापैकी साडी अशी ही आहे, म्हणजे मोठी आहे असं नाही की नाही आहे. मी स्टूलवर ठेवा म्हणजे चांगल्या व्यवस्थित आपण हे केले तर सहा सात मिऱ्या येतात. आणि खाली जे डिझाईन आहे ना हे असं वर उचलून दाखवते, ही अशी डिझाईन आहे, खूप सुंदर दिसते. आणि ह्याची खाली ही बॉर्डर अशी आहे, ते त्याच कलरमध्ये बेस जो आहे तो, आणि हे हाताला पण ते आहे. सविस्तर मी तुम्हाला परत दाखवेन, कारण आता खूप कंट कंटाळा आले, थकले. परत एकदा वाढदिवसाला इतक्या सगळ्यांनी भरभरून इंस्टाग्राम झालं किंवा फेसबुक झालं, व्हॉट्सअपवरून सगळ्यांनी इतकं क क शुभेच्छा दिलेत, तर सगळ्यांच्या मनापासून आभार. आणि तुम्ही तर सगळे सोबत आहेतच, तुमचे सगळ्यांच्या मनापासून आभार, कारण आपला बोलतात ना, आपला जो परिवार आपल्यासोबत असतो त्यांचे आशीर्वाद असलं तर कुठलीही गोष्ट आपण आरामात करू शकतो. ह्या ब्लाऊजसाठी मला खरंच सांगते खूप टेन्शन आलं होतं, म्हणजे कसा दिसेल, कारण आपण असं पदर घेतो हे करतो, ह्या कॉलरच्या खाली घेतल्यानंतर कसं तर खूप छान दिसतो. परत सविस्तर मी कधीतरी व्हिडिओमध्ये हे दाखवेन. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. हां, माझा एक जुलैला वाढदिवस झाला. हा व्हिडिओ एक दोन दिवसानंतर टाकेन, म्हणजे जुलैच्या तीन किंवा चार तारखेला. तर ऑलरेडी माझा वाढदिवस झालेला आहे. मी मला वाटतं यूट्यूब ह्याच्यावरती कुठंही काहीही वाढदिवसाचा फोटो किंवा हे टाकलेलं नाही, कारण कामच खूप चालू होतं. कदाचित शूट करायलाही जमेल की नाही असं वाटलं होतं, पण मुलीने इतकी छान तयारी केली, मग कॅमेरा घेतला हातात. नाही बाबा, आपल्या मुली आपल्यासाठी इतकं सगळं करतात ना, त्याचा कुठंतरी त्या आठवणी पाहिजेच. आणि तुम्हालाही ते दाखवण्याचं एक माझा कुठंतरी एक हे असतं की बाबा आपण जे कामं करतो त्यासोबत ह्याही गोष्टी सगळ्या एन्जॉय करतो. तर चालेल, चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.